राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलेल्या शंभर दिवसांच्या कार्यालयीन सुधारणा कार्यक्रमात कोकण विभागातून कुळगाव badlapur नगरपालिकेनं प्रथम क्रमांक पटकावलाय. नागरिकांपर्यंत त्या सोयीसुविधा योग्यरित्या पोहोचत असल्यामुळे आम्हाला हे यश प्राप्त झालंय. त्यामुळे आमची जबाबदारी आणखीन वाढली असून कुळगाव badlapur नगरपालिका क्षेत्रातील नागरिकांना जास्तीत जास्त सेवा या दर्जेदार आणि अधिक जलद गतीनं देण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू, असं मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी सांगितलंय. badlapur नगरपालिकेनं सत्तावीस सेवा नागरिकांना ऑनलाईन देण्याचा उपक्रम हाती घेतला असून व्हॉट्सअपद्वारे तक्रार निवारण, कुळगाव badlapur नगरपालिकेत प्रवेश करताना व अधिकारी व कर्मचारी यांच्यात सुलभता निर्माण व्हावी यासाठी ॲप्लिकेशनचा वापर, तसंच नागरिकांच्या सोयीसाठी मोफत टोल फ्री नंबर, badlapur नगरपालिकेच्या सर्वच्या सर्व शाळा I S O मानांकन प्राप्त, कुळगाव badlapur नगरपालिकेचा कारभार ऑनलाईन पद्धतीनं सुरळीत व्हावा म्हणून पेपरलेस ई ऑफिस, कर्मचारी आणि अधिकाऱ्यांमध्ये एकीची भावना निर्माण व्हावी यासाठी उमेद या सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन, यासह वेबसाईट सुधारणा, कार्यालयीन सोयीसुविधा, स्वच्छता, तक्रार निवारण, सुलभ जीवनमान, गुंतवणुकीस चालना, तंत्रज्ञानाचा वापर इत्यादी दहा मुद्द्यांवर badlapur नगरपालिकेनं कोकण विभागातील इतर सर्व नगरपालिका आणि नगरपंचायतींमध्ये अव्वल स्थान पटकावलंय. Ekmat news, Badlapur.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.